नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनचे संघटक प्रमुख साजिदभाई शेख यांचा वाढदिवस मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. 26 जानेवारी रोजी वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. याप्रसंगी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज बाबा पाटील, माजी नगरसेवक पैलवान मंगेश चव्हाण, फिरोजभाई पठाण, सामाजिक कार्यकर्ते अज्जूभाई पटेल, महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनचे अध्यक्ष सुजित काटे, संस्थापक अध्यक्ष सज्जन पाटील, सर्व मक्तेदार बांधव यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी साजिदभाई शेख यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.